नमो बुद्धाय, जय भीम. मी राजेंद्र पातोडे, प्रदेश महासचिव, वंचित बहुजन युवा आघाडी. देशात बुद्धगया ब्राह्मण आणि पंडेमुक्त करण्याचा लढा सुरू झालेला आहे. सोशल मीडिया सोडून इतर मीडिया मात्र त्याची दखल घेत नाही किंवा वंचित आणि भारतीय बौद्ध महासभा सोडून कुणीही रस्त्यावरची लढाई लढत नाही. नेमका हा लढा काय आहे? गेली 100पेक्षा अधिक वर्ष बौद्धांना सातत्याने रस्त्यावर का उतरावं लागतंय? 1949चा बोधगया मंदिर व्यवस्थापन कायदा काय आहे आणि या सर्व कटाचे गुन्हेगार कोण आहेत, हे समजून घेण्यासाठी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सगळ्या प्रश्नांची उकल करणार आहोत. जगाला विदित आहे की भगवान बुद्धांना बोधगया येथील बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली होती. इसवी सन पूर्वी तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोक यांनी या ठिकाणी विहार बांधले आहे आणि युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून बोधगयेला मान्यता दिली आहे. त्यामुळे इथे इतर धार्मिक स्थळाप्रमाणे मंदिर होते की मस्जिद, त्याचं उत्खनन करायचं का, ह्या सगळा वाद या ठिकाणी नाही. ते तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त करून देणारं स्थान आहे. याची मान्यता जी आहे ती जगाने दिलेली आहे. देशात या सगळ्याची माहिती संपूर्ण देशभरातल्या लोकांना आहे. त्यामुळे बोधगया मंदिर व्यवस्थापन कायदा रद्द करून तो परिसर ब्राह्मणमुक्त करून त्याचे पूर्ण व्यवस्थापन बौद्धांना देण्यात यावे, या मागणीसाठी गेली अनेक वर्ष सातत्याने आंदोलन होत आहेत. 13व्या शतकात तुर्की आक्रमणकर्त्यांनी हल्ला करेपर्यंत बौद्ध मंदिर बौद्ध अनुयायांच्या ताब्यात होतं. 1590मध्ये घमंडगिरी नावाचा एक महंत ह्याने बोधगया येथे येऊन स्वतःला महाबोधी विहाराचे कायदेशीर वारस असल्याचा दावा केला आणि विहारावर ताबा मिळवला. देशात अगदी प्राचीन काळापासून बौद्ध स्तूप असतील, लेण्या असतील आणि बुद्धमूर्ती असतील, यांचा विध्वंस करायचा, त्यावर अतिक्रमण करायचं, त्याचं ब्राह्मणीकरण करायचं, ही जी कृती सुरू होती त्यामधला हा सगळ्यात मोठा हल्ला होता की जिथे बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं त्या बुद्धगयेवरती प्रत्यक्ष ताबा मिळवण्यात आला होता. 1891मध्ये श्रीलंकेतील अनागारिक धम्मपाल बोधगया येथे आले. त्यांनी महाबोधी सोसायटीची स्थापना केली. तसेच विहारांवर बौद्धांचं पूर्ण नियंत्रण असावं, ब्राह्मणमुक्त विहाराची संकल्पना त्यांनी मांडली आणि आंदोलन सुरू केलं. अनेक वर्ष ही मागणी सातत्याने केली जात होती. त्यानंतर 1922मध्ये गया येथे झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये या मुद्द्यावर चर्चा झाली. काही बौद्ध भिक्खू गांधींना भेटायला गेले. त्यांनी मागणी केली की बौद्धगयेचं व्यवस्थापन जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे आणि म्हणून गांधींनी शब्द दिला की या अधिवेशनानंतर त्या ठिकाणचं व्यवस्थापन देण्याची व्यवस्था करण्यात येईल. डॉक्टर राजेंद्र प्रसादांना ही जबाबदारी दिली गेली.
काँग्रेसमधील अधिवेशनावर या मुद्द्यावर चर्चा झाली असल्यामुळे काँग्रेसचं अधिवेशन संपल्यावर हिंदू महासभा आणि काँग्रेसच्या नेत्यांची एक समिती तयार झाली. त्यामध्ये राहुल सांकृत्यायन आले. त्यावेळी ही जागा बौद्ध आणि हिंदू दोन्ही धर्मियांसाठी समान वारसा आहे असं सांगून बौद्धगया मंदिर व्यवस्थापन समितीमध्ये हिंदूंचा समावेश करण्यात आला. तो काँग्रेसच्या पुढाकाराने झालेला आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यासह अनेक नेत्यांच्या प्रयत्नानंतर ऑक्टोबर 1948मध्ये बोधगया टेम्पल विधेयक जे आहे हे बिहार विधानसभेत मांडण्यात आलं आणि 1949 साली बोधगया मंदिर व्यवस्थापन कायदा हा BTMC कायदा जो आहे तो तयार झाला आणि तो लागू झाला. बिहार सरकारच्या गृह विभागाचं त्यावर नियंत्रण असते आणि अशा रीतीने काँग्रेसने पहिल्यांदा या कायद्याची निर्मिती करत असताना त्यात केलेल्या तरतुदीमुळे बौद्धांना आपले अधिकार जे आहेत त्या विहारावरचे गमवावे लागले होते. बोधगया टेम्पल कायद्यातील तरतुदीनुसार मंदिर व्यवस्थापन समितीमध्ये एकूण आठ सदस्य आहेत. त्यामध्ये चार बौद्ध आणि चार हिंदू असावेत असं त्यावेळी नियम करण्यात आला आणि पदसिद्ध अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना ती जबाबदारी दिली गेली आणि ते सुद्धा जिल्हाधिकारी हिंदू असावेत असा कायदा करून दिल्या गेली. ते जर गयेचे जिल्हाधिकारी हिंदू नसतील तर मग इतर जिल्ह्यातील जे जिल्हाधिकारी आहेत त्यांना या समितीचं अध्यक्ष केलं जावं. अशा रीतीने काँग्रेसने त्या काळच्या हिंदू कम्युनिटीच्या लोकांना सोबत घेऊन आणि हिंदू महासभेच्या नेत्यांना बरोबर घेऊन 1949चा कायदा केला, ज्यामध्ये बहुमताने पाच हिंदूंकडे हे व्यवस्थापन दिलं गेलं. अशा पद्धतीचा हा कायदा करण्यात आला. या कायद्याच्या संदर्भात जेव्हा हा लागू झाला, त्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी देशात संविधान अस्तित्वात आलं. संविधानाच्या कलम 13नुसार देशाचं संविधान लागू होण्यापूर्वी या देशात असलेले सगळे कायदे निरस्त झाले होते आणि तरीसुद्धा काँग्रेसने हा कायदा काही निरस्त केला नाही. काँग्रेसने अनेक बदल संविधानामध्ये त्यानंतरच्या काळात केले, मात्र बौद्धांचं महाबोधी विहार हे त्यांच्या ताब्यात देण्याची दुरुस्ती त्यांनी केली नाही. उलट त्यांनी 1949चा जो कायदा होता, जो कालबाह्य झालेला कायदा आहे, ज्यामध्ये पाच हिंदूंना बहुमतात ठेवण्यात आलेला आहे, तो कायदा मात्र इथल्या बौद्धांच्या माथी मारण्यात आला आणि त्यामुळे हा कायदा बौद्धांचं व्यवस्थापन, बौद्धांचे धार्मिक अधिकार, धम्म वाढवण्याच्या संदर्भातले कामकाज हे थांबवणारा कायदा होता. त्यावरती आंदोलनाला जेव्हा सुरुवात झाली, त्या आंदोलनामध्ये जेव्हा ही मागणी करण्यात आली की हे पूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे, तिथले पंडे आणि ब्राह्मणमुक्त ते असलं पाहिजे, तेव्हा 2013 साली जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं केंद्रामध्ये, त्यांनी एक दुरुस्ती केली की जिल्हाधिकारी हे हिंदू असावेत असं नाही, किंबहुना ते ब्राह्मण असावेत असं नाही, तर इतर कोणीही जिल्हाधिकारी असतील तर त्यांना ते अध्यक्षपद देण्यात आलं. मात्र त्या ठिकाणी असलेल्या चार ब्राह्मणांची जी सदस्य म्हणून होते तो काही कायदा बदलला गेलेला नाही आणि सोबतच 40 लोकांना व्यवस्थापनाची जबाबदारी दिलेली आहे, ती समिती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सुद्धा पांडे आणि ब्राह्मण हे मोठ्या संख्येत असल्यामुळे बोधगया मंदिर व्यवस्थापनामध्ये ब्राह्मणांचा बोलबाला आहे आणि त्यामुळे बोधगयेचं जे मठ आहे त्या मठासाठी जे महंत असतात त्यांचं पदसुद्धा हिंदूसाठी राखीव करण्यात आलेलं आहे. महाबोधी विहार मंदिर व्यवस्थापन समिती आणि बोधगया मठ या दोन्ही समित्यांमध्ये महाबोधी परिसरात चालणाऱ्या सगळ्या ॲक्टिव्हिटी ते हँडल करत असतात आणि त्या ठिकाणी चार हिंदू सदस्य, त्याचे अध्यक्ष हिंदू, त्या मंदिर व्यवस्थापनाचे जे प्रमुख आहेत, जे महंत आहेत ते सुद्धा हिंदू, अशा रीतीने सहा जणांना ही जबाबदारी देऊन अध्यक्ष, सचिव ही पदंसुद्धा त्यांच्याकडे देण्यात आली. आणि त्यामुळे आपण पाहतो की जगात कुठल्याही धार्मिक स्थळावर इतर धर्मियांचा ताबा नाही किंवा व्यवस्थापन नाही. मस्जिदीमध्ये मुस्लिम आहेत, मंदिरामध्ये हिंदू आहेत, शीख गुरुद्वारांमध्ये शीख आहेत, ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये त्यांचं व्यवस्थापन आणि उपासना ख्रिश्चन करत असतात. मात्र महाबोधी विहारामध्ये पूर्णतः ताबा जो आहे तो ब्राह्मणांच्याकडे असल्यामुळे, तेथील व्यवस्थापन हे ब्राह्मणांचं असल्यामुळे तिथे धम्मकार्यामध्ये बौद्ध दिसत नाही, व्यवस्थापनामध्ये बौद्ध दिसत नाही. आणि म्हणून बुद्धाने ज्या अंधश्रद्धेचा, ज्या कर्मकांडांचा विरोध केला, त्याच्या विरोधातली मानवाचं उत्थान करणारी शिकवण दिली, त्याच्या विरोधात जाऊन तिथे कर्मकांड केली जातात, तिथे पिंडदान केलं जातं, तिथे पूजा केली जाते. आणि हे सगळं का घडते तर काँग्रेसने 1949चा जो कायदा केलेला आहे त्यामुळे हे राजरोसपणे गेली अनेक वर्ष सुरू आहे. या ठिकाणी होणारं जे कर्मकांड आहे त्या कर्मकांडाचा प्रचार प्रसार जो आहे तो तथागतांची शिकवण जी आहे ती थांबवण्यासाठी, बौद्ध धम्माचा प्रचार थांबवण्यासाठी हा तिथे केला जातो आणि विपरीत विचारधारेचा प्रचार प्रसार त्या ठिकाणी केला जातो. बोधगयेला मठाचे कार्यकारी महंत विवेकानंद गिरी जे आहेत त्यांचं एक स्टेटमेंट आहे की BTMCमध्ये बोधगया मंदिर व्यवस्थापन समिती आणि मठाच्या समितीवर बौद्ध धर्मियांचा कुठलाही अधिकार नाही.
विहार परिसरातील बुद्धमूर्त्यांना कपडे घालून पाच पांडव आणि छोट्या बुद्धमूर्तीला शिवलिंग सांगून तिथे अनधिकृतपणे कब्जा करण्यात आलेला आहे. हा कब्जा काढून त्या ठिकाणी पूर्ण व्यवस्थापन बौद्धांना द्यावं असा मूळ लढा जो आहे तो सुरू झालेला आहे. 1992मध्ये जपानमधून भारतात आलेले बौद्ध भिक्खू सुरेश ससाई ह्यांनी आंदोलन करण्यापूर्वी 18व्या शतकामध्ये अनागारिक धम्मपाल जे आहे ते श्रीलंकेतनं भारतात आले आणि त्यांनी या भारतात पंडेमुक्त आणि ब्राह्मणमुक्त बोधगया हे आंदोलन सुरू केलं होतं. या दोन आंदोलनानंतर या देशामध्ये ज्यांची 45 वर्ष सत्ता होती त्या काँग्रेसने कधीच तो बदल केलेला नाही आणि त्यामुळे आजही ही मागणी देशभरात आंदोलनाच्या स्वरूपात पुढे येत असताना त्यावरती कुठल्याही पद्धतीचा राजकीय सामाजिक भूमिका घेण्याचं काम काँग्रेसने केलेलं नाही. जगभरातून 34 बौद्ध राष्ट्र जे आहेत त्याकडून प्रचंड मोठा निधी जो आहे तो वेगवेगळ्या देशातून येणारं धम्मदान इथे धम्मकार्यासाठी खर्च होत नाही, हॉस्पिटल किंवा शाळा ह्यासाठी ते वापरलं जात नाही. या दानाच्या पैशातून स्वागत, सत्कार आणि BTMCचे जे 40 कर्मचारी आहेत त्या ब्राह्मण कर्मचाऱ्यांवरती प्रामुख्याने हा पैसा खर्च केला जातो. त्यामुळे BTMC ही बौद्धांची बनावट संस्था असून त्या ठिकाणी ती काम करते आहे आणि ते केवळ काँग्रेसमुळे करते आहे. त्यांनी राम मंदिरासाठी, ज्याचा बौद्धगयेच्या व्यवस्थापनाशी काही संबंध नाही, बौद्ध धम्माशी काही संबंध नाही, त्या राम मंदिराच्या निर्मितीसाठी 1 कोटी रुपयाचं दान या बौद्धविहार समितीच्या फंडातनं त्याला आलेल्या दानातून दिलेलं आहे. मुळात 1947 ते 1990 बिहारमध्ये 19 मुख्यमंत्री काँग्रेसचे झाले. त्यामध्ये श्रीकृष्ण सिन्हा, दीपनारायण सिंग, विनोदानंद झा, कृष्णवल्लभ सहाय, भोला पासवान शास्त्री, परत भोला पासवान शास्त्री, हरिहर सिंग, दरोगा प्रसाद रॉय, त्यानंतर पुन्हा भोला पासवान शास्त्री, केदार पांडे, अब्दुल गफूर, जगन्नाथ मिश्रा, परत जगन्नाथ मिश्रा, चंद्रशेखर सिंग, बिंदेश्वरी दुबे, भागवत झा आझाद, सत्येंद्र नयन सिन्हा, जगन्नाथ मिश्रा 1989 ते 1990 असं देश स्वतंत्र झाल्यापासून 1990पर्यंत या ठिकाणी काँग्रेसचे 19 मुख्यमंत्री झालेले आहेत. 15 ऑगस्ट 1947ला देश स्वतंत्र झाल्यानंतर जवाहरलाल नेहरूपासून ते 2009 ते 2014 या कालावधीमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग असे एकूण 10 प्रधानमंत्री जे आहेत ते काँग्रेसचे होते. 2014पासून भाजप सत्तेत आहे. काँग्रेसने 140पेक्षा अधिक संविधानिक संशोधनं जी आहेत, ते संविधानिक बदल जे आहेत ते संविधानाच्या वेगवेगळ्या कलमांमध्ये केले. भाजपने तर IPC, CrPC ही संपूर्ण न्यायिक कायदे संहिता बदलली आहे.
परंतु देशाचं संविधान 1950 साली लागू होऊन देशात संविधानिक व्यवस्था सुरू झालेली असताना 1948 साली तयार झालेला आणि 1949 साली लागू झालेला कायदा मात्र काँग्रेस आणि भाजप कुणीही बदलला नाही. त्याला कारण आहे की त्यांना कुणालाही बौद्धांना धार्मिक अधिकार द्यायचे नाही. केवळ संविधान दाखवायचं आणि निळे कपडे घालून बौद्धांची मतं मिळवायची यासाठीच काँग्रेसवाले प्रामुख्याने नौटंकी करत असतात. मोदी त्या संसदेच्या बाहेर लोटांगण घालत असतात किंवा संसदेला वंदन करत असतात, मात्र त्यांना कुणालाही अधिकार द्यायचे नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1956 साली दीक्षा दिल्यानंतर बौद्धांना धार्मिक अधिकार आणि बोधगया मुक्ती ह्यासाठी त्या काळच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचे खासदार आणि भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष आणि विधान परिषदेचे आमदार भैयासाहेब आंबेडकर यांनी हा लढा सातत्याने सुरू ठेवला. त्यामध्ये बौद्धांच्या अधिकारांबरोबर बोधगया पंडेमुक्त असली पाहिजे ही मागणी होती. त्यानंतर मीराताई आंबेडकर यांनीसुद्धा भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून हा लढा सातत्याने पुढे नेलेला आहे. बौद्ध समाज संवाद दौरा जेव्हा महाराष्ट्रात सुरू झाला त्यावेळी बौद्धगयेची मुक्ती, ते पंडे आणि ब्राह्मण मुक्त असावं हे आणि लेण्यांवरील अतिक्रमणाचा मुद्दा जो आहे तो प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या सगळ्या दौऱ्यांमध्ये आम्ही घेतलेला आहे. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा आणि वंचितने बौद्धगयेमध्ये सुरू झालेल्या आंदोलनात सर्वात आधी पाठिंबा दिला, त्यावरती आंदोलनं केली. इतर राजकीय पक्ष आणि बौद्ध नेते मात्र तोंडात गुळणी धरून बसलेले आहेत. उलट हे भाजप आणि काँग्रेसमध्ये असलेले बौद्ध नेते जनतेच्या आंदोलनात सहभागाचे नाटक करत असतात. त्यांना आता कॉलर धरून एक प्रश्न जनतेने विचारला पाहिजे की देशात 45-50 वर्ष काँग्रेस सत्तेत होती आणि आता 11 वर्ष भाजप सत्तेत आहे. तुमचा पक्ष किंवा तुमचा सोकॉल जो राजकीय पक्ष आहे तो काँग्रेसबरोबर आघाडीत होता, त्यात तुम्ही मंत्री होतात, आमदार होतात, खासदार होतात आणि काही तर भाजपबरोबर 2014, 19 आणि 24 या तीन सत्तेमध्ये सुद्धा आहेत. हे सगळं असताना ही मंडळी बोधगयेच्या व्यवस्थापनाचा कायदा हा बदलला पाहिजे यासाठी संसदेमध्ये बोलत नाहीत, विधानसभेत बोलत नाही आणि जेव्हा जनता रस्त्यावरती उतरते तेव्हा ही नाटकी मंडळी त्या ठिकाणी जाऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवतात, तिथे जाऊन गळा फाडून भाषणं करत असतात. त्या सगळ्यांना आपल्याला जाब विचारण्याची गरज आहे. त्याचबरोबर ज्या 40 आंबेडकरी बुद्धिजीवी लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा पराभूत करणाऱ्या आणि केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला भाग पाडणाऱ्या काँग्रेसला 2024च्या निवडणुकांमध्ये संविधान आणि लोकशाही बचावासाठी मतदान करा असे पत्रक काढलेले होते, त्यांनासुद्धा आता जाब विचारण्याची गरज आहे. कारण आरक्षणाचं उपवर्गीकरण असे, क्रिमिलेयर लागू करण्याचा निर्णय जो सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे तो आला आहे. अनुसूचित जाती जमातीचा निधी पळवला जातो, अन्याय अत्याचार होत आहेत, मात्र काँग्रेसी बिळात लपून बसलेले आहेत.
उलट त्यांच्याकडे असलेल्या राज्यांमध्ये उपवर्गीकरण लागू झालेलं आहे, त्यासाठी समिती तयार झालेली आहे आणि अनुसूचित जाती जमातीचा जो फंड आहे त्यावरती दरोडे घालण्याचं काम काँग्रेसच्या शासित राज्यांमध्ये सुरू आहे. बोधगया ब्राह्मणांच्या ताब्यात दिली गेली, तो कायदा काँग्रेसने केलेला आहे. तो कालबाह्य कायदा का बदलला नाही ह्याचा जाब देखील काँग्रेसवाले, भाजपवाले, बौद्ध राजकारणी आणि कथित बुद्धिजीवी ह्यांना आपण ठासून विचारलं पाहिजे, कारण हे सारखेच गुन्हेगार आहेत जे स्वतःच्या स्वार्थासाठी धम्म, समाज आणि विचारधारा याच्यासोबत बेमानी करतात. त्यांनासुद्धा सरकारबरोबर हा प्रश्न विचारण्याची गरज आहे की आता काँग्रेसची भूमिका काय, काँग्रेस याला पाठिंबा का देत नाही, काँग्रेसची नेते मंडळी तोंडात गुळणी धरून का आहेत, हे सगळं विचारण्याची गरज आहे. आणि म्हणून बोधगयेच्या मंदिर व्यवस्थापनाचा जो कायदा निर्माण झालेला आहे तो काँग्रेसने केलेल्या अन्यायकारक तरतुदीमुळे आहे. आणि म्हणून बोधगयेचं संपूर्ण व्यवस्थापन हे भारतातील बौद्ध आणि जागतिक पातळीवरील बौद्धांच्या ताब्यात असावं ह्यासाठीचा हा लढा आहे. आणि म्हणून हा कायदा समजून घेताना जो कायदा 1949 सालचा आहे, ज्याचं कायदेशीर अस्तित्व या देशामध्ये असू नये अशी तरतूद 1949 साली जर घटनेत झालेली असेल तरीसुद्धा बौद्धांच्या माथी हा कायदा मारून त्यांचे धार्मिक अधिकार काढून घेण्याचं काम ज्या काँग्रेसने केलेलं आहे आणि गेली 11 वर्षे भाजप करते आहे, त्या सगळ्यांच्या विरोधात पुढच्या काळात आपल्याला हा लढा अधिक तीव्र करावा लागेल ही समजून घेण्याची गरज आहे. आणि याचे खरे मारेकरी हे काँग्रेसी आहेत, भाजपवाले आहेत आणि त्याचबरोबर जे बौद्ध या दोन्ही पक्षांमध्ये आहेत किंवा जे बुद्धिजीवी या काँग्रेस आणि भाजपचं समर्थन करतात ते सुद्धा सारखेच दोषी आहे हे समजून घेण्याची गरज आहे. धन्यवाद. जय भीम.